त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बर्डेचीवाडी येथे मुलांची विक्री झाल्याच्या धक्कादायक प्रकरणाची चौकशी वेगाने पुढे जाते. या प्रकरणासाठी नेमलेली चौकशी समिती आज थेट बच्चूबाई हाडांगे यांच्या घरी दाखल झाली असून त्यांनी संपूर्ण घटनेची माहिती घेत चौकशी सुरू केली आहे. समितीच्या प्राथमिक तपासात बच्चूबाई हाडांगे यांना एकूण बारा अपत्य असल्याची माहिती समोर आली आहे. यातील दोन ते तीन मुलांची विक्री झाली आहे का किंवा मुलं नातेवाईकांकडे देण्यात आली आहे का, याबाबत सखोल चौकशी केली जाते. तसंच या प्रकरणात काही आर्थिक व्यवहार झाला का याची पडताळणी समिती करीत आहे. ही माहिती उघडकीस आणणाऱ्या अंगणवाडी सेविका देखील आज चौकशी समितीसोबत उपस्थित आहे. मुलांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी संबंधित विभाग गंभीर असून या प्रकरणात चाइल्ड ट्रॅफिकिंगचा कोणताही संबंध आहे का याचाही विस्तृत तपास सुरू आहे.
स्थानिक वृत्तवाहिनीवर प्रकाशित झालेल्या एका बातमीनुसार घोटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टाके देवगाव याच्या हद्दीमध्ये येणारे बर्ड्याची वाडी या ठिकाणी राहणारे हाडोगे म्हणून कुटुंबीय आहेत. त्यांच्या कुटुंबापैकी मध्ये काही मुलं ही बाहेर इतर ठिकाणी विकली गेलेली आहेत अशा स्वरूपाची ती बातमी होती. या बातमीच्या आधारावर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि आम्ही सर्व त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात चौकशी केली. ते सर्व कुटुंबीय यांच्या बाबतीतली माहिती घेतली. कुटुंबामध्ये एकूण बारा मुलं आहेत, त्यापैकी एक मयत झालेला आहे. आता अकरा मुलं आहेत. त्या अकरापैकी तीन मुलं हे तीन ठिकाणी वेगवेगळ्या कुटुंबाकडे सध्या दिलेली आहेत. ज्यांच्याकडे ती दिली होती त्यापैकी दोन कुटुंब हे आपल्या जिल्ह्यामधील नाशिक जिल्ह्यातील असल्यामुळे ते आणि त्यांच्याकडे ज्यांना सांभाळण्यासाठी दिले होते त्या त्या लोकांना सुद्धा परत आणलेलं आहे. एक जे ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये होतं त्यांनाही रात्रीच घेऊन आलेलो आहोत. आणि आता संपूर्ण कुटुंबीय अकरा मुलं, आई वडील आणि तीन मुलं ज्यांच्याकडे दिलेली होती ते सर्व हे आमच्या घोटी पोलीस स्टेशनला आहेत. चाइल्ड वेल वेलफेअर कमिटी याचे सदस्य त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे संपूर्ण प्रकार काय आहे, कशासाठी मुलं दिली होती, त्याचा उद्देश काय होता, याबाबतची सविस्तर चौकशी ही चाइल्ड वेलफेअर कमिटी सध्या करत आहे. त्यांच्या चौकशीनंतर जो अहवाल प्राप्त होईल त्यानुसार पुढील कारवाई करत आहोत.
Bureau report, Uttar Maharashtra news network, Trimbakeshwar.
Atma Malik multi speciality hospital येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव.